नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत दोन अपडेट या ठिकाणी समोर आलेले आहे. पहिली अपडेट, या ठिकाणी काही महिलांना पाच हजार पिंक riksha दिल्या जाणार आहे आणि दुसरी अपडेट अशी राहणार आहे की काही महिलांवर या ठिकाणी कारवाई केल्या जाणार आहे, पोलीस केस केल्या जाणार आहे. हे दोन्ही अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा. aditi tatkare महिला बालविकास मंत्री यांनी पिंक ई riksha रोजगार व सन्मान या अंतर्गत पाच हजार महिलांना पिंक रिक्षाचे वाटप करण्यात येणार आहे. लक्षात ठेवायचा, पाच हजार महिलांचा या ठिकाणी आकडा दिलेला, पाच हजार महिलांना या ठिकाणी पिंक रिक्षाचा वाटप केल्या जाणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींना सन्मानजनक रोजगाराची संधी देणारी ही पिंक riksha योजना नियोजनबद्ध पद्धतीने राबवण्यासाठी महिला बाल विकास विभाग प्रयत्नशील आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवायचं महिलांना, पाच हजार महिलांना या ठिकाणी पिंक riksha दिल्या जाणार आहे. तर बघा, या ठिकाणी पाच हजार महिलांना लवकरच पिंक riksha वाटप करणार. महिला व मुलींना रोजगार मिळावा, त्यांचे आर्थिक सामाजिक सक्षमीकरण व्हावे आणि महिला वर्गाचा प्रवास सुरक्षित व्हावा यासाठी राबवण्यात येणाऱ्या पिंक ई रिक्षाच्या योजना संदर्भात संबंधितांना तातडीने कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहे. तर महिलांनो, लवकरच याची सुरुवात पण केल्या जाणार आहे. ही योजना राबवण्यासाठी या ठिकाणी मान्यता मिळालेली असून तुम्हाला या ठिकाणी या पिंक riksha कशा प्रकारे मिळणार आहे हे पण लवकरच जाहीर केलं जाणार आहे. यासाठी तुम्हाला अर्ज वगैरे भरावा लागेल आणि या ठिकाणी फक्त पाच हजार महिला निवडल्या जाणार की ज्यांना या पिंक riksha मिळणार. तर दुसरी आणि धक्कादायक बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे आणि याची माहिती स्वतः aditi tatkare मॅडमनी दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बनावट लाभार्थ्यांची नोंदणी करण्याचा गैरप्रकार हा स्थानिक अंगणवाडी सेविकेच्या सजगतेमुळे अर्ज पडताळणीच्या वेळी सप्टेंबर महिन्यातच निदर्शनास आला आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी काही बनावट लाभार्थी आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांनी आपला अर्ज भरलेला आहे. याबाबत चार ऑक्टोबर रोजी पोलिसात रितसर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर ज्या महिलांनी बनावट अर्ज भरलेले आहे त्यांच्यावर रितसर गुन्हा पण या ठिकाणी दाखल करण्यात आलेला आहे. सदर बनावट अर्जदारांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकदाही सन्मान निधी वितरित झाला नसून सखोल चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. तर ह्या ज्या बनावट महिला आहे त्यांच्यावर सखोल कारवाई केल्या जाणार आहे आणि त्याची प्रक्रियेला पण सुरुवात झालेली आहे. तर महिला बालविकास विभागाच्या अर्जदाराच्या छाननीबाबत अत्यंत सजग असून कोणत्याही प्रकारची फसवणूक करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात येत आहे. तर ज्या काही महिला बनावट असणार आहे त्यावर कठोर कारवाई या ठिकाणी केल्या जाणार आहे. ठीक आहे, तर अशा अर्जाची या ठिकाणी छाननीला सुरुवात झालेली आहे. ज्या काही बनावट महिला आहे त्यांच्यावर कारवाई करून त्यांच्यावर पोलीस पोलिसात रिसर गुन्हा पण दाखल केला जाणार आहे. ठीक आहे महिलांना, हे दोन अपडेट खूप महत्त्वाचे होतं. तर लवकरच तुम्हाला पाच हजार पिंक riksha या ठिकाणी वाटप केल्या जाणार आहे आणि ज्या काही गैरप्रकार करून आपला अर्ज भरलेला आहे माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत, तर या सर्वांचे अर्ज रद्द करून त्यांच्यावर कठोर कारवाई केल्या जाणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.